Kolhapur आणि hatkanagale loksabha मतदारसंघात महायुती आणि महाविकास आघाडीच्या उमेदवाराबाबत अजूनही संभ्रम कायम आहे. महायुतीकडून दोन्हीही loksabha मतदारसंघांत उमेदवारी बदलाच्या चर्चा सुरू आहेत. महाविकास आघाडीकडून kolhapur लोकसभेबाबतचा उमेदवार म्हणून शाहू महाराज छत्रपती यांचे नाव निश्चित झाल्याचे सांगितले जाते. मात्र त्याची अधिकृत घोषणा झालेली नाही. तर हातकणंगले लोकसभाबाबत नेमकी काय भूमिका घेणार, याकडे राजकीय वर्तुळाचे लक्ष लागून राहिले आहे. महायुतीमध्ये देखील अद्याप दोन्ही मतदारसंघांतील उमेदवारीचा तिढा कायम असल्याचे भाजपच्या दुसऱ्या यादीनंतर स्पष्ट झाले आहे. भाजपने बुधवारी loksabha उमेदवारांची दुसरी यादी प्रसिद्ध केली. त्यात मात्र kolhapur वा हातकणंगले मतदारसंघाचा समावेश नाही. शिवाय महाविकास आघाडीचा kolhapur लोकसभेचा उमेदवार निश्चित झाला असला तरी इंडिया आघाडीने देखील उमेदवारीची घोषणा केली नाही. या दोन्ही जागांचा दोन्ही आघाड्यांमधील तिढा कायम असल्याचे स्पष्ट झाले आहे. दोन्ही जागा महायुतीमधील कोणत्या पक्षाकडे जाणार, याची उत्सुकता त्यामुळे ताणली गेली आहे. दुसरीकडे यामुळे कार्यकर्त्यांमध्येही चलबिचलता आहे. महायुतीकडून sanjay mandlik, समरजित घाटगे, dhananjay mahadik यांची नावे kolhapur मतदारसंघातून चर्चेत आहेत. तर हातकणंगलेमधून dhairyasheel mane, विनय कोरे, शौमिका महाडिक यांची नावे चर्चेत आहेत. कोल्हापूरचे खासदार sanjay mandlik यांची जागा भाजपने मागितली आहे. मात्र ही जागा शिंदे गटाकडे गेल्याचे सांगितले जाते. शिंदे गटातून भाजपचे समरजित घाटगे निवडणुकीच्या रिंगणात उतरतील अशी शक्यता वर्तवली जात आहे. जवळपास कोल्हापूरच्या जागेवरचा प्रश्न निकाली लागल्याचे सांगितले जाते. हातकणंगलेच्या जागेवरही भाजपने दावा सांगितला आहे. या दोन्ही जागांबद्दल मुंबईत सातत्याने चर्चा सुरू आहेत. मात्र कोणताही निर्णय झालेला नाही. एका बाजूला भाजप समरजितराजे घाटगे यांना कमळ किंवा धनुष्यबाण चिन्हावर लोकसभेच्या रिंगणात उतरवेल अशी चर्चा आहे. दुसरीकडे उमेदवारी मलाच मिळेल आणि गेल्या निवडणुकीपेक्षा जास्त मते घेऊन निवडून येऊ, असा दावा खासदार sanjay mandlik यांनी व्यक्त केला आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.